मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे 16 नोव्हेंबर ची आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी घोषणा, मिळणार आतापर्यंतचा सर्वात मोठा लाभ. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी झाली सर्वात मोठी घोषणा. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार सर्वात मोठा लाभ. सरकारी कर्मचाऱ्यांना कोणता लाभ मिळणार आहे? कर्मचाऱ्यांना हा लाभ केव्हा मिळणार आहे? या सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी घोषणा. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, संघटित क्षेत्रातील कामगारांसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेकडून म्हणजे EPF कडून एक महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेसाठी PF खाते हा सर्वात विश्वास देणारा पर्याय आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारातून ठराविक रक्कम कपात होऊन EPF खात्यात जमा केली जाते आणि नियोक्त्याकडून तेवढीच रक्कम जोडली जाते. निवृत्तीनंतर हातात भक्कम भविष्य निर्वाह निधी असावा आणि आर्थिक अडचण येऊ नये यासाठी EPS हा मोठा पर्याय आधार ठरतो. दरम्यान सरकारी कामगारांसाठी किंवा कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक सुरक्षिततेसाठी अधिक बळकटी येण्यासाठी EPFO संघटनेने कर्मचाऱ्यांसाठी नवीन एक विशेष योजना लागू केली आहे, ज्या योजनेला म्हणतात व्हॉलेंटरी प्रॉव्हिडंट फंड, म्हणजेच त्याचा शॉर्ट फॉर्म VPF. या नव्या योजनेचा कर्मचारी आपल्या EPF खात्यात अतिरिक्त रक्कम जमा करू शकतील. ही सुविधा पूर्णपणे सुरक्षित असून निवृत्तीनंतर पूर्ण मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो. VPI योजनेचा फिक्स्ड डिपॉझिट पेक्षा जास्त व्याजदर, तर VPF च्या योजनेअंतर्गत सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे अतिरिक्त जमा रकमेवर नियमित EPF प्रमाणेच 8.25% व्याज दर देण्यात येणार आहे आणि सध्या अनेक बँकेशी FD योजनेत यापेक्षा कमी व्याज मिळते. त्यामुळे सुरक्षित गुंतवणूक शोधणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी VPF ही एक आकर्षक पर्याय आहे. यामध्ये कर्मचारी आपल्या पगाराच्या 100% रकम्यात सुद्धा जमा करू शकतो व म्हणजेच एखाद्या मासिक पगार 25,000 रुपये असेल तर त्याला त्याच्या रकमेचा VPF मध्ये जमा करायची असेल तर त्याला ती सुविधा उपलब्ध होते. EPF प्रमाणेच VPF मधील रक्कम पूर्णपणे सुरक्षित असते, केंद्र सरकारद्वारे सुरक्षित असते. आणि कर आणि विड्रॉलचे फायदे. VPF योजनेत नव्याने सुरू केलेल्या कर सवलतीच्या बाबतीत मोठे फायदे आहेत. आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंत कर सवलत मिळते. त्याचप्रमाणे VPF आणि EPF मिळून वार्षिक 2.5 लाखापर्यंत योगदान हे रुपयापर्यंत योगदान करेल तर त्यावर व्याज करमुक्त असते. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मर्यादा 5 लाख रुपयापर्यंत आहेत. या योजनेअंतर्गत आणखी एक आकर्षक महत्वाची गोष्ट म्हणजे टॅक्स फ्री विड्रॉल. जर कर्मचाऱ्याने किमान 5 वर्ष सतत योगदान करीत राहिला तर निवृत्तीनंतर काढलेल्या संपूर्ण रक्कम ही करमुक्त असते. त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी VPF हा अत्यंत फायदेशीर पर्याय ठरतो. गुंतवणूक प्रक्रिया देखील अतिशय सुलभ आणि सोपी होते. कर्मचाऱ्यांना आपल्या कंपनीच्या HR किंवा पेरोल विभागाशी संपर्क साधून पगारातून अतिरिक्त कपात करण्याची विनंती केली तर जमा केलेली रक्कम EPF passbook आणि उमंग ॲप किंवा डिजी लॉकरच्या सहाय्याने तपासता येते आणि भविष्यातील ही स्थैर्यासाठी VPF ही एक सुरक्षित आणि स्थिर आणि उच्च व्याज देणारी योजना समोर येत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video.